हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर मी Sneha, life and mindset coach आणि जसं की माझी एक नवीन सिरीज सुरू झाली आहे ज्याचं नाव आहे अवघड आहे पण अशक्य नाही. त्याचे ऑलरेडी पाच भाग यूट्यूबवरती आहेत, ते तुम्ही बघत आहात, ऐकत आहात. पण तिथंपर्यंतच आपल्याला लिमिट करून ठेवायचं नाही आहे. ते तर जे काही मी सांगितलं आहे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या खूप जणांना माहिती आहेत, बऱ्याचशा अशा आहेत ज्यांना नवीन आहेत, पण ॲटलिस्ट त्या तुम्ही ॲक्शनमध्ये आणा हळूहळू, तर हळूहळू सगळ्या गोष्टींचा आपल्याला खूप छान पद्धतीने उपयोग होईल. ओके, जसं की तुम्ही कुठल्याही एजचे असाल, कुठल्याही फेजमध्ये असाल, नो मॅटर, पण तुम्हाला जर आयुष्यात अजून प्रगती करायची असेल, मग ते तुमच्या मेंटली स्ट्रॉंग असेल, emotionally strong, physically strong, okay, आणि फायनान्शियली स्ट्रॉंग, ह्या सगळ्या आपल्या आयुष्याच्या मेन मेन भागावरती जर तुम्हाला काम करायचं असेल तर मी जे काही सिरीजमध्ये सांगते ते सगळ्या भागांना लागू होतं आणि त्या पद्धतीने जर तुम्ही काम केलात तर नक्कीच तुम्हाला हळूहळू तुमच्यामध्ये चेंजेस दिसायला लागतील. ओके, तर आजचा भाग सहा मी घेऊन येत आहे आणि हा सुद्धा मी माझ्या ह्या पूर्ण जर्नीमध्ये मला तो कसा कामाला आला आणि किती छान पद्धतीने ते वर्कआउट होत आहे, तर त्यावरून तुम्हाला मी माझा हा अनुभव सांगते. त्याचं नाव मी ठेवलेलं आहे की आपल्या कम्फर्ट झोनमधून पहिल्यांदा आपल्याला बाहेर यायला पाहिजे. ओके, तर काय असतो Comfort zone, कसं यायचं मग बाहेर, काय काय करायला लागतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर आपण एका कम्फर्ट झोनमध्ये जगत असतो. म्हणजे सपोर्ट एक स्टुडंट आहे तर मस्त त्याची त्याची रुटीन, त्याचं लाईफ चालू असतं. एखादी आई आहे तर तिचं तिचं रोजचं सगळं घरकाम बघणं, सगळ्या गोष्टी करणं, सगळ्यांचा सांभाळ करणं चालू असतं. तसंच ज्या वर्किंग वुमेन आहेत, वर्किंग मेन आहेत, त्यांचं त्यांच्या बिझनेस ओरिएंटेड किंवा त्यांचा जो काही जॉब आहे, जो काही पोस्ट आहे, तिथं सगळ्या गोष्टी करणं चालू असतं. अशा वेगवेगळ्या कामावरती म्हणजे आपण सगळेच जण आपलं दिवसभर आपलं आपली सगळी एनर्जी आपण वापरत असतो. पण या सगळ्यामध्ये का काय होऊन जातं, आपल्याला ते सगळ्या गोष्टी रिपीट रिपीट करून आपण एका छान कम्फर्ट झोनमध्ये आलेला असतो आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टींची खूप छान सवय होते आणि आपल्याला तिथं राहायला आवडत असतं. ओके, असंच काहीतरी माझ्या बाबतीत सुद्धा झालेलं झालेलं होतं. जसं की लग्न होणं, त्यानंतर बाळ होणं, मग दोन वर्ष मदरहुडमध्ये जाणं आणि नंतर हळूहळू रिअलाईज होणं की what next, आता काय करायचं. ओके, आता असंच मला सगळं नको आहे, मला काहीतरी करायचं आहे, काहीतरी पाहिजे मला वेगळं. असं जेव्हा काहीतरी वेगळं जेव्हा मला वाटू लागलं तेव्हा मग हळूहळू सुचायला लागलं किंवा हळूहळू जसं जसं मार्ग भेटत गेला त्यावरती काम करत गेलं तर ही एक गोष्ट कळली की जसं मी आधीपासून जगत आली आहे, ओके, जे काही माझं रुटीन आहे, जे काही मी करत आहे, जर मी तेच करत बसले तर मला तेच मिळेल जे आत्तापर्यंत मिळेल मिळालेलं आहे. ओके, आणि जर मला काही वेगळं करायचं आहे, वेगळी ग्रोथ करायची, तर मला नवीन नवीन गोष्टी शिकाव्या लागतील. त्यासाठी मला माझ्या Comfort zone बाहेर यावं लागेल. त्यासाठी मला असंच निवांत बसून जमणार नाही. त्यासाठी मला काम करावं लागेल स्वतःवर. मग तिथे मला माझी भीती कमी करावी लागेल. बऱ्याचशा गोष्टी, जसं की व्हिडिओज बनणं हे माझ्यासाठी फार अवघड टास्क होतं. मी कधी विचारही केला नव्हता की असं मी व्हिडिओज बनवेल, यूट्यूबवरती चॅनल सुरू करेल किंवा मग एवढा सोशल मीडियाचा वापर मला करावा लागेल आणि बऱ्याचशा गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी चेंज झाल्यात. मग तो चेंज हळूहळू होत आलाय. तो चेंज मला आधी ॲक्सेप्ट करावा लागला. मग मला आधी एक व्हिडिओ बनवण्यासाठी ॲटलिस्ट पंचवीस ते तीस वेळा मी एक व्हिडिओ बनवायचे, नोट्स काढायचे, त्यातसुद्धा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगळं वेगळं बोलायचे, बऱ्याचशा भानगडी व्हायच्या. पण हळूहळू एक वर्ष दीड वर्ष या सगळ्या गोष्टींवरती जेव्हा काम करण्यात आलं तेव्हा ती प्रॅक्टिस सगळं करून आता हार्डली एक दोन व्हिडिओमध्ये माझे फायनल व्हिडिओज होऊन जातात आणि सगळ्या गोष्टी सुलभतेने होतात. तर हाच फायदा असतो कन्सिस्टन्सी ठेवण्याचा. तर आधी सगळ्या गोष्टी अवघड असतात, पण जेव्हा हळूहळू आपण काम करतो त्या कशा सोप्या करायच्या हे आपल्याला कळायला लागतात. ओके, तर मी माझ्या ह्याच्यावरून तुम्हाला सांगितलं, मी जे अनुभवलं त्यावरून सांगितलं की मी कोचिंग करिअरमध्ये तर मला बोलणं बोलावं लागतं, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल. तर अशात मला खूप छान अपॉर्च्युनिटीसुद्धा भेटल्या की मी ऑफलाईन इव्हेंट करेल किंवा एक चाळीस पन्नास लोकांसमोर मी डायरेक्ट जाऊन बोलेल. तर हे सगळं होऊ लागले आणि येस, त्यासाठी मी खूप खूप ग्रेटफुल आहे युनिवर्स, कारण हे सगळं मला पाहिजे होतं आणि अजून त्याची सुरुवात जस झालेली आहे आणि त्यासाठी मी प्रिपेअर होते आणि रेडी होते. जेव्हा केव्हा संधी येईल माझ्याकडे मी ती अजिबात सोडणार नव्हते. ओके, तर त्यासाठी तयारीसुद्धा आपली असायला पाहिजे. कधी केव्हा कुठली संधी कशाच्या रूपाने आपल्याकडे येईल हे आपल्याला माहिती नसतं. ओके, सो त्यासाठीच आजचा मेन मुद्दा जो आहे की आपल्याला आपल्या Comfort zone बाहेर यायचं. सपोज एखादी आई आहे, तिला नवीन काहीतरी तिचा बिझनेस सुरू करायचा आहे, तर तिला पहिल्यांदा ते काय करायचंय काय नाही तिला क्लिअरिटी असली पाहिजे. त्यात तिनं अजून थोडंसं नॉलेज तिला माहिती असलं पाहिजे, अजून ती तिने वेगळे सगळ्यांचे अनुभव ऐकले पाहिजेत, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुम्हाला आयुष्यात काय करायचे हे आत्तापर्यंत तुम्ही ठरवलंच असेल, मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या Comfort zone कसं बाहेर निघा निघता येईल, त्यासाठी काय करता येईल, ओके, ते स्वतः तुम्ही विचार करा, थोडा शांत बसा आणि लिहून काढा. आणि हे Comfort zone बाहेर येणं सोपं नसतं. जसं की इंग्लिशमध्ये बोलणं असेल किंवा नवीन नवीन लोकांशी संवाद कसा सा साधायचा, आपला स्वभाव तसा नसतो पहिल्यांदा, पण हळूहळू जेव्हा आपण स्वतःवरती काम करतो आपण छान डेव्हलप होत असतो आणि आपल्याला हळूहळू संधीसुद्धा भेटत असते. सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडल्याशिवाय आपल्याला काहीच भेटणार नाही आहे. त्यासाठी पहिल्यांदा हार्ड जातं, भीती वाटते, रडू येतं, बऱ्याचशा भानगडी होत असतात, पण हळूहळू करत गेलो, पेशन्स ठेवत राहिले तर आपल्याला नक्कीच युनिवर्सकडे सगळं अनलिमिटेड आहे. ओके, खूप साऱ्या प्रमाणात सगळं काही उपलब्ध आहे, फक्त आपली विचारायची आणि ते भेटल्यानंतर सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करण्याची हिंमत पाहिजे. ओके, सो होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं अवघड असतं खरंच पहिल्यांदा, पण change is the only constant, right? आपल्याला नेहमी बदलत राहावं लागणार आहे आणि हा बदल आपल्या चांगल्यासाठी जर असणार असेल तर का नाही. ओके, तर तयार आहात तुम्ही सगळेजण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येण्यासाठी. त्यासाठी मी माझा अनुभव शेअर केला फक्त तुम्हाला. तर तुम्हाला तुमच्या बाबतीत तुम्हाला काय करायचे, कुठंपर्यंत जायचे, काय करिअर म्हणजे कशामध्ये ग्रोथ करायची त्यावरती काम करा आणि त्यातून हळूहळू हळूहळू आपण बाहेर येऊ आणि आपली ग्रोथ करूया. ओके, शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितलात त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप छान म्हणजे आभार माझ्याकडून. आणि येस, भेटूया माझ्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.